नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आता हडपसरमध्ये. तर उद्या शूट आहे, लोणी काळभोरला शूट आहे आणि तुम्हाला एक सकाळचा व्ह्यू पण दाखवतो तिथं. आपला वर्ल्ड पीस डोम आहे तिथं. तर उद्या तुम्हाला ते व्ह्यू पण दाखवतो तिथं मस्त आहे आणि ग्राउंड बरोबर शेजारीच आहे त्याच्या. रामदरा मंदिराला गेलो तेव्हा त्या व्लॉगमध्ये बोललो पण होतं वर्ल्ड पीस डोम, तर तिथंच आहे बरोबर मॅचेस. तर आता निघतो, आता लोकेशन पण पाठवलं त्यांनी. आता रात्रीचे 11 वाजल्यात, आज मुक्काम करायचं आहे, तर उद्या सकाळी तिथून निघणार आहे आम्ही. तर मित्रांनो, आम्ही आलो हडपसरमध्ये. तर आता सध्या आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे. हे बघू शकता, दुसरा कॅमेरामॅन सूरज येते. तर हॉस्पिटल आहे, तर एवढे बेड आहेत, तर इथं राहणार आहेत आज. आजचा दिवस आम्ही सकाळ सकाळ निघून जाणार इथून ह्याला लोणी काळभोरला. तर सकाळी 7:30ला जायचे. आता मस्त झोपतो, जेवण बिवण करून आलो होतो आम्ही. तर हे हडपसरला आपला मेन ब्रिजच्या इथंच आहे, तर त्या हॉस्पिटलमध्ये आहे आम्ही आता सध्या. हे बघू शकता, हे पूर्ण हॉस्पिटल आणि आतमध्ये पण इकडं पूर्ण हे आता हे वॉर्ड आहे, जनरल वॉर्ड. त्या जनरल वॉर्डमध्ये आम्ही आता झोपणार आहे तिथंच. फक्त भूतं बितं यायला नाही पाहिजेत. तर आता इकडे एक दरवाजा आहे, इकडे काय तर आहे वाटतं. इकडं आपला हे बाथरूम बिथरूम भाई डेंजरस दिसते, डेंजरस आहे रे. आता तर सकाळ सकाळचं इथं गरम पाण्याचं पण सोय नाही आता. तर आता उद्या येईल ते सर येतील उद्या, म्हणजे रमेश भाऊ येणार आहेत, जे आमचे क्रिक स्पोर्ट्स 9चे एक सदस्य आहेत. तर ते सगळं साहित्य घेऊन येणार आहेत, त्यासोबत पण हीटर पण येईल. तर उद्या तर आता थंड पाण्यानेच आंघोळ करावं लागणार आम्हाला. तर मित्रांनो, मागच्या वेळेस जे मॅचेस होते इथं दुसऱ्या डॉक्टर लोकांचे मॅचेस होते. तर हे लोणी काळभोर तिथंच होते मॅचेस त्यांचे पण. आणि आता आम्ही तेव्हा तिथं त्यांचे मॅचेस होते जानेवारी का डिसेंबर मंथमध्ये काहीतरी मॅचेस असतात त्यांचे. तर राहायला फक्त हॉस्पिटलमध्येच होतं तिथं पण, फक्त एक 3-4 किलोमीटरच्या अंतरावर होतं, पण तिथं जवळपास होता. तिथं पण रूम चांगलाच होता, असाच होता जनरल वॉर्डमध्येच. तिथं पहिला फर्स्ट फ्लोअरला आम्ही राहत होतो. 10 दिवस, टोटल 10 दिवस मॅचेस असायचे त्यांचे. रोज तिथून तिकडनं यायचं, सगळं साहित्य घेऊन यायचं, रूममध्ये ठेवायचं, असं इथं असे ठेवायचे बेडवरती. मग चार्जिंग बिर्जिंग लावून मग जेवण करायला जायचं तिथं. फार चालत जायचं आम्ही लोणे ह्याला 3 या 4 किलोमीटर चालत जायचं. मग जेवण बिवण करून मस्त आपलं डुलत डुलत रूमवर यायचं आणि झोपून जायचं. परत सकाळ सकाळ निघायचं. तर तुम्हाला आता उद्याचा व्ह्यू पण दाखवेल, मस्त आहे. तर चला आता भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.